नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज 20 जून 2024 रोजी जिल्ह्यातील विविध नावाजलेल्या मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, लासलगाव कांदा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 11,271 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1100 रुपयापासून जास्तीत जास्त 3251 रुपये आणि सर्वसाधारण 3050 रुपयापर्यंत लासलगाव मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 15,400 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1350 रुपयापासून जास्तीत जास्त 3500 रुपये आणि सर्वसाधारण 3150 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 7200 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1800 रुपयापासून जास्तीत जास्त 3861 रुपये आणि सर्वसाधारण 2930 रुपये उन्हाळी कांद्याला चांदवड मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, सटाणा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 11,050 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 3160 रुपये आणि सर्वसाधारण 2900 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, देवळा मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याची आवक होती 6200 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1500 रुपयापासून जास्तीत जास्त 3225 रुपये आणि सर्वसाधारण 3000 रुपयापर्यंत देवळा मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, करंजाड मार्केटमध्ये जर आपण विचार केला तर टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 4200 क्विंटल. कमीत कमी रेट हा 2000 रुपयापासून जास्तीत जास्त 3800 रुपये आणि सर्वसाधारण 3300 रुपयापर्यंत करंजाड मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नामपूर मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 4740 क्विंटल. कमीत कमी रेट हा 700 रुपयापासून जास्तीत जास्त 3500 रुपये आणि सर्वसाधारण 2950 रुपयापर्यंत नामपूर मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 8000 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1800 रुपयापासून जास्तीत जास्त 3211 रुपये आणि सर्वसाधारण 2900 रुपयापर्यंत मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, त्याच खालोखाल येवला मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 8000 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 3161 रुपये. त्याचबरोबर सर्वसाधारण रेट हा 2800 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा येवला मार्केटमध्ये मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.